नमस्कार, मी मिलिंद पगारे. आम्ही तंत्रस्नेही शिक्षक आयोजित आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया पॉवरपॉइंटमध्ये बॉर्डर आणि फ्रेमचा वापर कसा करायचा. आपण एक नवीन स्लाइड घेऊया. होम टॅबमध्ये ड्रॉइंग भागातून ऑटो शेपमधून आपण एक रेक्टँगल निवडूया. 17.05 आणि 31.87 करू. फॉर्मॅट टॅबमधून अलाइन सेंटर, अलाइन मिडल करूया. शेप फिल नो फिल करू. या साईडला राईट क्लिक करून डुप्लिकेट करूया. आपण राईट क्लिक करून फॉर्मॅट शेप बघूया. फॉर्मॅट शेपमध्ये लाईनचा कलर आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. विड्थ आपण आता 10 घेऊया. कंपाऊंड टाईप एकेरी, दुहेरी, तिहेरी आपण आपल्या आवडीनुसार निवडू शकतो. जॉईंट टाईप आपण राऊंड किंवा बेवल आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. आपल्यासमोर सुंदरशी बॉर्डर तयार झालेली आहे. आपण या बॉर्डरचा रंग बदलू शकतो, आकार बदलू शकतो, प्रकार बदलू शकतो. जर ही बॉर्डर आपल्याला प्रत्येक स्लाइडवर पाहिजे असेल तर आपण कंट्रोल एक्स करूया. व्ह्यू टॅबमध्ये स्लाइड मास्टरवर क्लिक करू. सगळ्यात वरती पहिल्या मास्टर स्लाइडवर जाऊया आणि या ठिकाणी आपण कंट्रोल व्ही करून पेस्ट करू. क्लोज मास्टर व्ह्यू करूया. प्रत्येक स्लाइडवर आपल्याला ही बॉर्डर दिसते. आपण दुसऱ्या स्लाइडवर जातोय. हा डमी शेप आहे आणि याच्या आधाराने आपल्याला एक सुंदरशी बॉर्डर तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला होम टॅबमधून ऑटो शेपमधून एक ओव्हल शेप घ्यायचा आहे. तो 0.5 आणि 0.5 या आकाराचा घेऊया. शेप फिल रेड घेऊ, शेप आउटलाईन नो आउटलाईन. हा शेप आपण या रेक्टँगलच्या डाव्या कोपऱ्यावर ठेवूया. कंट्रोल डी दाबून डुप्लिकेट करूया. फॉर्मॅट टॅबमधून विड्थ या ठिकाणी आपण 1 करूया. शेप फिल नो फिल करू. शेप आउटलाईन डार्क ब्लू करूया आणि लाईनची थिकनेस 2.25 करूया. हा शेप आपण बरोबर समोर ठेवूया. शिफ्ट दाबून दोन्ही शेप सिलेक्ट करू. फॉर्मॅट टॅबमध्ये अलाइन मिडल करूया. कंट्रोल डी दाबून डुप्लिकेट करू आणि बरोबर सरळ रेषेत ठेवूया. Control D, control D. हा शेवटचा शेप आपण सिलेक्ट करून डिलीट करूया. हा जो ओव्हल शेप आहे आपण हा रेक्टँगलच्या उजव्या टोकावर ठेवूया. सगळे शेप आपण सिलेक्ट करू. फॉर्मॅट टॅबमधून अलाइन मिडल करू, अलाइन डिस्ट्रीब्यूट हॉरिझॉन्टली. आपले सगळे शेप आता सरळ रेषेत आहेत आणि समान अंतरावर आहेत. सगळे शेप सिलेक्ट असताना आपण कंट्रोल डी दाबूया. हे शेप आपण तळाच्या लाईनवर आणून ठेवू. वरची बॉर्डर झालेली आहे, तळाची बॉर्डर झालेली आहे. आता आपण हा एक शेप सिलेक्ट करू, कंट्रोल डी दाबून डुप्लिकेट करू, रोटेट राईट 90 डिग्री करू आणि या ठिकाणी आपण बरोबर खाली ठेवूया.
शिफ्ट दाबून आपण हे दोन्ही शेप सिलेक्ट करू. फॉर्मॅट टॅबमधून अलाइन सेंटर करू. कंट्रोल डी दाबून डुप्लिकेट करू. बरोबर खाली कंट्रोल डी, कंट्रोल डी. हा शेप आपण थोडासा वरती घेऊन जाऊ. डावीकडचे सगळे शेप आपण सिलेक्ट करूया. फॉर्मॅट टॅबमधून align centre, align distribute vertically. बॉर्डरची डावी बाजू झालेली आहे. आपण आता हे शेप सिलेक्ट करू. कंट्रोल डी दाबून डुप्लिकेट करू. उजव्या बाजूला या ठिकाणी आणून ठेवू. उजव्या बाजूचे सगळे शेप सिलेक्ट करू. फॉर्मॅट टॅबमधून align centre, align distribute vertically. चारी बाजूच्या बॉर्डर झालेल्या आहेत. अतिशय सुंदर अशी बॉर्डर आपल्याला या ठिकाणी दिसते. सुरुवातीला जो डमी शेप ड्रॉ केलेला तो आपण सिलेक्ट करून डिलीट करूया. राईट क्लिक करून डुप्लिकेट स्लाइड करू. कंट्रोल ए दाबून सगळे शेप सिलेक्ट करूया. फॉर्मॅट टॅबमध्ये एडिट शेप, चेंज शेप आणि आपण हा डायमंड शेप निवडूया. अतिशय झटपट अशी दुसरी बॉर्डर आपल्याला तयार झालेली दिसते. आपण एक नवीन स्लाइड घेऊ.
होम टॅबमधून ऑटो शेपमधून हा फ्रेम शेप आपण निवडूया. याचं माप 19.05 घेऊ. या ठिकाणी 33.87 घेऊ. फॉर्मॅट टॅबमधून अलाइन सेंटर, अलाइन मिडल करूया. येलो हँडल थोडासा आपण ॲडजस्ट करू शकतो. शेप फिल जो आहे तो आपण टेक्स्चर फिल घेऊया. बॅकग्राऊंड आपण जर असं ग्रीन रंगाचं बॅकग्राऊंड घेतलं तर आपल्याला एक ग्रीन बोर्ड तयार झालेला या ठिकाणी दिसतोय. आपण शेप ऑप्शनमध्ये 3D format जर असा राऊंड निवडला तर आपल्याला अजून सुंदरसं डिझाईन तयार झालेलं दिसेल. आपण ही स्लाइड डुप्लिकेट करूया. बॅकग्राऊंड आपण रिसेट करू. हा जो शेप आहे यामध्ये आपण दुसरं चित्र बघूया. आपल्याला अजून सुंदरशी फ्रेम या ठिकाणी दिसते. आपण फ्रेम वेगवेगळ्या डिझाईनची बदलू शकतो आणि बॅकग्राऊंड सुद्धा वेगवेगळ्या डिझाईनचं आपल्या आवडीचं बदलू शकतो. आपण नवीन स्लाइड घेऊ. या ठिकाणी एक रेक्टँगल ड्रॉ करू. या शेपची आउटलाईन आपण 25 करूया. रंग आपल्या आवडीचा निवडूया. फिलमध्ये पिक्चर बघूया. Insert from a file. अशा प्रकारे आपण चित्राला सुंदरशी फ्रेम जोडू शकतो. आपण कंट्रोल डी दाबून डुप्लिकेट करू.
फॉर्मॅट टॅबमधून एडिट शेप, चेंज शेप आणि रेक्टँगल राऊंडेड कॉर्नर हा शेप निवडूया. आपण हा येलो हँडल आतल्या बाजूला सरकवून त्याला गोल सुद्धा करू शकतो. आज आपण बॉर्डर आणि फ्रेमचा वापर कसा करावा याबद्दल माहिती घेतली. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.